यावेळची सगळ्यात महत्त्वाची बातमी आहे, गोरेगावमध्ये NCBच्या पथकावर मोठा हल्ला करण्यात आलाय. ड्रग्ज पेडलर्सचा NCBच्या टीमवर हा हल्ला आहे. काल संध्याकाळी गोरेगावमध्ये हल्ला झालाय. हल्ल्यात NCB अधिकारी समीर वानखेडे जखमी झाल्याचं कळतंय. जॉईंट डायरेक्टर हल्ल्यात जखमी झालेले आहेत. दोन अधिकारी जखमी असल्याची माहिती आहे. ड्रग पेडलरच्या ठिकाणावर छापेमारी करत असताना हा हल्ला झालाय. याविषयी अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी सुधाकर कश्यप यांच्याकडून. सुधाकर, काय अधिक माहिती?
लागली ही घटना घडलेली आहे. स्वतः समीर वानखेडे गेल्या काही दिवसापासून सतत ड्रग्ज पेडलर, त्याचप्रमाणे व्यापारी, त्याचप्रमाणे जे कन्झम्पशन करतात त्यांच्यावरती कारवाई करत आहेत. स्वतः ते कारवाईच्या ठिकाणी असतात. अशाच पद्धतीने ते काल कारवाईसाठी गेले होते. त्यांच्यासोबत 6 ते 7 अधिकारी होते. हे सर्वजण NCBचे अधिकारी पथक जेव्हा कारवाई करत असताना त्यांच्यावरती ड्रग्ज पेडलरनी हा हल्ला केला. याच्यामध्ये 2 अधिकारी जखमी झालेले आहेत, त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत, त्यांना ऍडमिट करण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे या संदर्भात पोलिसात तक्रार देखील करण्यात आलेली आहे. पण हे जे जखमी झालेले आहेत त्यांची प्रकृती ठीक आहे, पण एक गंभीर स्वरूपाचा हल्ला होता. हल्ला करणारे अनेक जण होते. गेल्या काही दिवसामध्ये जी काही NCB कडून कारवाई सुरू आहे त्या कारवाईला एक विरोध म्हणून कारवाईच्या विरोधात ही सगळे हा हल्ला झालेला आहे आणि याची गंभीर दखल NCBच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घेतलेली आहे.
निश्चित सुधाकर, धन्यवाद तुम्ही दिलेला एकूणाच या सविस्तर माहिती करता.
लागवी.